अकोल्यातील महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे काल सकाळी अकोल्यातील सिव्हिल लाईन रस्त्यावरील सीताबाई कॉलेजसमोरील पूर्वा कॉम्प्लेक्सच्या तळघरात असलेल्या बारा दुकानात पावसाचे पाणी घुसले आहे. यामुळे दुकानदारांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. वास्तविक गतवर्षातही याच कॉम्प्लेक्समध्ये पावसाचे पाणी घुसले होते. यासंदर्भात दुकानदारांनी मनपा प्रशासनाकडे तक्रार केली होती. मात्र तत्कालीन आयुक्तांनी दुकानदारांना सहजपणे हाकलून लावून पाणी स्वखर्चाने काढून टाकण्याच्या सूचना दिल्या होत्या. आजही तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. बारा फूट पाणी कॉम्प्लेक्सच्या तळघरात घुसले आहे. यामुळे दुकानदारांचे साहित्य पूर्णपणे खराब झाले आहे. या घटनेमुळे दुकानदारांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. प्रशासनाने त्वरित उपाययोजना करून दुकानदारांची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ते करीत आहेत. दुकानदारांचा आरोप आहे की सिव्हिल लाईन रस्त्यावरून येणारे सांडपाणी कॉम्प्लेक्सच्या तळघरात साचत आहे, कारण पुढील नाली बंद करण्यात आल्यामुळे असा प्रकार घडत आहे. संतप्त दुकानदारांनी या प्रकरणात न्यायालयीन लढाई लढण्याचा इशारा दिला आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रशासनाच्या कार्यक्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रशासनाने त्वरित उपाययोजना करून दुकानदारांची नुकसान भरपाई देण्याची आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस निर्णय घेण्याची अपेक्षा आहे.
हा सर, मी इथं दोन हजार पाच सालापासून झेरॉक्सचा व्यवसाय करीत आहे. हा रस्ता बांधल्याच्या अगोदर हा पाण्याचा प्रॉब्लेम नव्हता, पण हा रस्ता उंच झाल्यापासून महानगरपालिका प्रशासनाने इथे नाली बांधली नाही आणि जी नाली गेली ती अर्धवट बांधली आणि इकडे पुढे जायला बाजूच्या दुकानदारांनी नाली बुजवून टाकली. त्यामुळे सर्व आमच्या दुकानांमध्ये पाणी घुसलं. आज बारा दुकानाचं जवळपास करोडच्या वर रुपये अ, च्या वर नुकसान झालेलं आहे. तरी प्रशासनाने ताबडतोब इथे सर्व व्यवस्था करून द्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
मी सतीश वाघोडे. माझा यारिका हा व्यवसाय जवळपास पाच वर्षांपासून चालू आहे, पण पाच वर्षापासून सतत प्रॉब्लेम चालू आहे. प्रशासनाला बऱ्याच वेळा कळवलं, पण प्रशासन उडाउडी उत्तर देत आहे. महानगरपालिकेला बऱ्याच वेळा नोटिसा दिल्या, पण महानगरपालिका महानगरपालिका याच्यावर कारवाई करायला तयार नाही. सतत नेहमी हेच म्हणतो की तुमचा जो व्यवसाय आहे, तुमचं जे पाणी व्यवसाय आहे, स्वतः तुम्ही तुमच्या मशीननं पाणी काढा, आम्ही जबाबदार राहणार नाही. आमच्या ह्याच्याकडे जे मशीन आहे, स्वतःच्या आमच्या कॉम्प्लेक्सची मशीन आमच्याकडे आहे, पण रोडवरले जे पाणी आहे अंदर येणारं, ते पाणी आमच्या कॉम्प्लेक्समध्ये शिरत आहे. महानगरपालिकेत जेवढे जे अधिकारी जे हे आहेत त्यांना सर्वांना कॉल केलं, पण त्यांचे उत्तर व्यवस्थित मिळत नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की जे अधिकारी लोकांचे बंगले आहेत सिव्हिल लाईन रोडपासून, त्यांच्या बंगल्यातच पाणी समोर आमच्या पूर्ण कॉम्प्लेक्समध्ये सोडलेलं आहे. समोरचे जे हे आहेत कॉम्प्लेक्स आहेत, त्या कॉम्प्लेक्समध्ये पूर्ण नाली जाम केलेली आहे. समोर पाणी जायला चान्स नाही आहे. जे जेवढं पाणी पावसात पूर्ण आतमध्ये जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की जे इलेक्ट्रिशियन विभाग आहे आणि महानगरपालिका त्यांना जर फोन जर केला पाणी काढण्यासाठी, ते हेच म्हणतात, तुम्ही तुम्ही बघून घ्या काय येतं, आम्हाला सांगू नका.